नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे गिरनारला आणि गिरनारला काय काय बघायचं आहे, कुठले कुठले ठिकाणं आहे तर ते आपण बघू शकतो. हे आपण या व्हिडिओत सर्व माहितीसह बघणार आहोत. तसं बघता गिरनार प्रसिद्ध आहे दत्त शिखर, अंबामाता मंदिर आणि Guru gorakshnath मंदिर, परंतु इतर ठिकाणंही आहेत जी बघण्यासारखी आहेत, तिथे जाऊन दर्शन घेण्यासारखी आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व जे मेन ठिकाण आहे तिथे जाणार आहे आणि तेथील दर्शन घेणार आहे. चला तर मग सर्वप्रथम आपण जाणार आहोत राधा दामोदर मंदिर येथे. हे मंदिर कृष्णाचं दुसरं नाव असलेलं दामोदर हरीला समर्पित आहे. या मंदिरात दामोदरजीची पूजा भगवान विष्णूच्या चार हाताच्या स्वरूपात केली जाते आणि मध्यवर्ती मंदिरामध्ये त्याच्या शेजारी बसलेली देवी राधा देखील आहे. मंदिराच्या परिसरामध्ये दामोदर कुंड, रेवती कुंड हे देखील आहेत आणि विशेष म्हणजे गिरनार पर्वताकडे जाणाऱ्या रस्त्यालगतच हे मंदिर आहे. राधा आणि दामोदर म्हणजे श्रीकृष्ण यांचं इथे मंदिर आहे. कृष्ण यांच्या चार हाताच्या विष्णू स्वरूपात उपस्थित आहेत आणि त्यांच्या दोन्ही हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि कमळ आहे. मध्यवर्ती मंदिराच्या शेजारी आणखी एक मंदिर आहे जे भगवान बलराम आणि त्यांची पत्नी रेवती यांचं आहे. तसेच मंदिराच्या नैऋत्य दिशेला गणेशाचे देखील मंदिर आहे. श्री राधा दामोदर मंदिर हे गुजरातमधील प्राचीन मंदिरापैकी एक आहे आणि असं मानलं जाते की हे मंदिर कृष्णाचे नातू वज्रभान यांनी बांधलेलं आहे. इथे असलेल्या तलावामध्ये मृत पूर्वजांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या मंदिरामध्ये हजारो भाविकांची गर्दी असते. भाविक जीवनोत्तर मोक्ष मिळण्याच्या उद्देशाने श्रद्धेने पवित्र दामोदर कुंडात पवित्र स्नान देखील करतात. याच मंदिरातून आपण उजव्या बाजूला बाहेर पडल्यानंतर हे एक मंदिर आहे. येथे आता आपण जात आहोत. तिथे एक भुयारी गुफा आहे आणि तिथेही देवी देवतांचे मूर्ती आहेत. तर बघा, आता आपण या गुफेमध्ये जाणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर भिंतीवरती अशा प्रकारे देवी देवतांचे चित्र रेखाटलेले आहे आणि येथे गुफा आहे. गुफेमध्ये प्रवेश केल्यानंतर अन्नपूर्णा मातेचं दर्शन घ्यायचं आहे. नंतर महादेवाचं सुद्धा इथे पिंड आहे आणि वेगवेगळ्या देवी देवतांच्या मूर्ती आहेत. तसेच बाजूला छोटंसं दत्तात्रयांचं देखील मंदिर आहे. येथून बाहेर पडल्यानंतर अखंड प्रज्वलित असणारे धुनी आहे, तेथे आपण जाऊन दर्शन घेणार आहोत.
राधा दामोदर मंदिरामध्ये छोटीशी गोशाळा आहे. तेथे जाऊनही आपण गाईला गवत, घास किंवा आपण आपल्या इच्छेनुसार तिथे दानधर्म करू शकतो. गिरनारला आल्यानंतर आपल्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही एखादी प्रायव्हेट रिक्षा किंवा प्रायव्हेट वाहन करून साईट सीइंग पूर्ण जुनागड म्हणजेच भवनाथ तलेठी या गावामध्ये असलेली मंदिरं तेथे जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तर त्यापैकी हे एक मंदिर. या मंदिरामध्ये श्री देवमाता, श्री वेदमाता, श्री विश्वमाता, श्री सावित्री माता, श्री गायत्री माता, श्री कुंडलिनी माता, श्री सरस्वती माता, श्री दुर्गा माता आणि श्री महालक्ष्मी माताजी यांचंही दर्शन आपल्याला होणार आहे. आता आपण छोटासा डोंगर असलेल्या या ठिकाणी वाघेश्वरी माता मंदिर आहे, तर तेथे आपण जाणार आहोत. तर एक मंदिर खाली आहे, थोडशाच पायऱ्या चढून तिथे जायचं आहे आणि दुसरं मंदिर जे आहे ते 150 पायऱ्या चढून वरती आहे. तर डोंगरावरती मंदिर आहे. आता आपण जे खाली मंदिर आहे तिथे आधी जाणार आहोत आणि त्यानंतर डोंगरावर जे मंदिर आहे तिथे आपण नंतर जाणार आहोत. खूप मोठा हा परिसर आहे आणि मंदिराचा सभोवतालचा जो सभामंडप आहे तो देखील खूप मोठा आहे. आणि काही पायऱ्या चढून आल्यानंतर आपण येथे येतो आणि महादेवाचं दर्शन घेतो, तसेच माताजीचं दर्शन घेतो. येथे छोट्या मुलांना खेळायला खूप भरपूर जागा आहे, पाळणे आहेत, तिथेही बसून आपण आपला जो थकवा आहे, श्रम आहे तो थोडासा दूर करू शकतो आणि या पाळण्याचा आनंद घेऊ शकतो. हे ठिकाणही उंचावर असल्याने आजूबाजूचा परिसर, आजूबाजूला असलेले लहान मोठे डोंगर, टेकड्या आणि येथील झाडं, मनोरम्य असं हे ठिकाण आहे. आता आपण वाघेश्वरी माता मंदिर येथे 150 पायऱ्या चढून वरती जाणार आहोत. तर आदल्या दिवशी आम्ही Girnar parvat चढलेला आहे, दत्तात्रयांचं दर्शन घेतलेलं आहे आणि थोडेफार आमचे पाय दुखत आहे, तरीसुद्धा आता येथे 150 पायऱ्या चढून जाणं जीवावर आलं. परंतु इथपर्यंत आल्यानंतर आपण या ठिकाणावरती न जाता या ठिकाणाला पाठ द्यावी हे मनाला पटलं नाही, म्हणून आता आम्ही काही आमची मंडळीच फक्त येथे वरती चढून जाणार आहोत, पण बाकीची मंडळी खाली थांबलेली आहे. जास्त प्रवास केल्यानंतर किंवा असे उंच ठिकाणाचे जे मंदिर आहे तेथे गेल्यानंतर आपल्याला थकवा येतो, आपले पाय दुखतात आणि मग असं वाटते आपण फक्त आराम करावा, कुठे जाऊ नये. परंतु काही दिवसांनी घरी आल्यानंतर असं वाटते आपण तिथं जायला पाहिजे होतं, ते ठिकाण बघायला पाहिजे होतं. म्हणून आता कितीही शरीराचा त्रास असला तरी आम्ही ठरवलेलं आहे की जी ठिकाणं येथील प्रसिद्ध आहे तिथे आपण जावं आणि तेथील दर्शन घ्यावं. म्हणून आता आम्ही 150 पायऱ्या चढून आलेलो आहे.
ये स्वयंभू वाघेश्वरी माई का मंदिर है, ये पहाड़ के ऊपर है।
अच्छा.
इसको मंगलाचल पर्वत कहते हैं।
अच्छा.
ऊपर वो है ना वाघेश्वरी, उसका जो बीच में मुखौटा है।
हम्म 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 हम्म. बहुत पुरातन है.
ये शक्ति, ये स्वयंभू है, शक्तिपीठ में आता है वाघेश्वरी माई का।
शक्तिपीठ, अच्छा. हाँ हाँ.
जैसे महिषासुर मर्दनी है और वाघ माते बिराती है ना, वाघेश्वरी बोला जाता है।
हम्म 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 हम्म.
वाघेश्वरी माताचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही खाली उतरणार आहोत. त्यानंतर आपलं जे मंदिर आहे ते आहे स्वामीनारायण मंदिर. तर हे जुनागडमधील मुख्य मंदिर असं लिहिलेलं आहे. मंदिरामध्ये जाऊन आता आपण दर्शन घेणार आहोत. तर जर येथे व्हिडिओ घेण्यास मनाई नसेल तर आपण तेथील व्हिडिओ घेणार आणि आपल्याला दाखवणार. तर बघा, येथे व्हिडिओ घेतलेला आहे आणि आता आपल्याला व्हिडिओच्या मार्फत दर्शन घडवत आहे. श्री हरिकृष्ण महाराज आणि श्री राधारमण देव यांचे इथे मूर्ती आहेत आणि त्यांचं हे मंदिर आहे. मूर्त्या खूप रेखीव, सुबक आणि सुंदर आहेत. त्यांचं आता आपण दर्शन घेतलेलं आहे. मंदिराचा आतील घुमट आणि आतील भागावरती असलेलं सुबक सुंदर मूर्तिकाम, शिल्पकाम हे बघण्यासारखं आहे. खूप सुंदर सुंदर येथे मूर्ती आहेत. त्यानंतर आता ही हनुमंताची मूर्ती आहे. खूप सुंदर, अतिशय आकर्षक, मनमोहक मूर्ती आहे. त्यानंतर महादेवाची पिंड आणि गणपतीची मूर्ती. जशी आता आपण बजरंगबलीची मूर्ती बघितली आहे, त्याचप्रमाणे ही सुद्धा खूप सुंदर, सुबक आणि आकर्षक मूर्ती आहे. पुढचं मंदिर आहे श्री नरसिंह मेहता. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये तुकाराम महाराज होऊन गेले, त्याचप्रमाणे हे महाराज येथे होऊन गेलेले आहे, श्री नरसिंह मेहता. तर त्यांच्या मंदिरामध्ये येऊन आता आपण येथे दर्शन घेत आहोत. गिरनारच्या पायथ्याशी असलेलं भवनाथ महादेव मंदिर येथे आता आपण जात आहोत. येथूनच गिरनार चढायला सुरुवात करतात. तर सुरुवातला येथे दर्शन घ्यायचं असते, बजरंगबलीचं दर्शन घ्यायचं असते आणि पुढे गिरनार परिक्रमेला किंवा गिरनार चढायला सुरुवात करायची असते. तर आता आपण या मंदिरामध्ये आलेलो आहे.
असं म्हणतात की शिवरात्रीच्या मेळ्यामध्ये या कुंडात नागा साधू स्नान करतात आणि असं सांगितलं जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी स्वतः भगवान शिव या कुंडात स्नानासाठी येतात. येथे असलेलं हेच ते मृगीकुंड. भवनाथ मंदिराच्या अगदी बाजूलाच असलेलं समोरच्या साईडला माता अनुसया, माता सरस्वती आणि माता अन्नपूर्णा यांचं मंदिर, तेथे जाऊन सुद्धा आपण दर्शन घेतलेलं आहे. Girnar parvat चढताना जो रस्ता आहे त्या रस्त्याला लागून असलेलं लंबे हनुमान यांचं मंदिर, तर तेथे जाऊन आता आपण दर्शन घेत आहोत. गिरनारला आल्यानंतर आपण इत्यादी ठिकाणी जाऊन भेट देऊ शकता, दर्शन घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये जय गिरनारी लिहायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.